मंडळी, काल राज्यातल्या लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातलं मतदान आटोपलं. आगामी महानगरपालिका, विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं मुंबई जिंकण्यासाठी सर्वच मुख्य पक्षांनी कंबर कसलेली होती. सोबतच ठाणे, कल्याण आणि नाशिकवरही त्या पक्षांचा डोळा होता. दरम्यान मुंबईमधल्या मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण या मतदारसंघामध्ये मतदान पार पडल्यानंतर तिथं नेमकं कोणाचं पारडं जड आहे, मतदानाला मुंबईकरांचा कसा प्रतिसाद राहिला, तिथं नेमकं कोण जिंकतंय कोण हरतंय त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मुंबई देशाची आर्थिक राजधानी असल्यानं तिथल्या निवडणुकांना एक वेगळं महत्त्व आहे. 2019 साली झालेली राजकीय उलथापालथ आणि पुन्हा 2 वर्षांपूर्वी शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर महाराष्ट्रासह मुंबईचं राजकारण बरंच ढवळून निघालं. मराठी विरुद्ध परप्रांतीय, मराठी विरुद्ध गुजराती अशा वादांना तोंड फुटलं आणि पुन्हा एकदा मुंबईचं राजकारण अस्मितेवर येऊन ठेपलं. तर दुसरीकडे हिंदुत्व, मुंबईची सुरक्षा आदी मुद्द्यांवरूनही चर्चा झाली. आता या सर्वाला मुंबईकरांकडून कसा काय प्रतिसाद मिळाला यावर मुंबईतील बरीच राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत. काल मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघात कमी मतदानाची नोंद झाली. इतकंच नाही तर बऱ्याच ठिकाणी मतदानाच्या प्रोसेसचा जो वेग मंदावला होता त्यावरूनही आरोप प्रत्यारोपांचं चर्चासत्र सुरू झालं आहे. संजय राऊत यांनी मुंबईमधील मतदान केंद्रांवर काल मोठा घाळ आणि संशयास्पद कारभार झाला असा आरोप केलाय. त्यांच्या आरोपांनुसार मुंबईच्या मुस्लिम बहुल एरियातील मतदारांना एका तासात फक्त 10 जणांना मतदान करता येईल अशी यंत्रणा राबवण्यात आली होती. त्यामुळे मतदानाचा टक्का घसरला असा आरोप राऊतांनी केलाय. तर काही ठिकाणचे मतदार सांगतात की 10 मिनिटात एक व्यक्ती मतदान करेल, मुद्दाम अशी स्लो प्रोसेस काही मतदान केंद्रांवर होती, पण त्यांच्या आरोपांना अद्याप कसलाही दुजोरा मिळालेला नाही. तर निवडणूक आयोगाने काहीतरी षडयंत्र झाल्याचे आरोप फेटाळून लावले. पण आता ही मुंबईतली घसरलेली मतदानाची टक्केवारी नेमकी कोणाची नौका पार लावणार आणि कुणाला बुडवणार त्याबद्दल जाणकार काय सांगतात ते आपण एक एक करून जाणून घेऊ. तर पहिला आहे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. तिथे यावेळी भाजपाचे उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या मुंबईतील प्रदेशाध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्यात लढत झाली. तिथे काल 6 वाजेपर्यंत केवळ 47.46% इतक्याच मतदानाची नोंद झाली. त्या मतदारसंघात मुस्लिम आणि परप्रांतीय मतदारांची संख्या लक्षणीय आहे, त्यामुळे मतदानावर त्याचा मोठा इम्पॅक्ट दिसून आला. तिथं भाजपाकडून हिंदुत्व आणि मुंबईच्या सुरक्षेचं कार्ड खेळलं गेलं. त्यासाठी उज्ज्वल निकम यांच्या उमेदवारीचा प्रभावीपणे वापर केला गेला. तिथलं पक्ष बलाबल हे महायुतीच्या बाजूने होतं. त्या मतदारसंघात भाजपाचे 2 तर शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, तर ठाकरे गटाचा 1 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. मात्र येथील काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांनी सध्या महायुतीशी जवळीक साधल्यानं तिथं बरीच उलथापालथ दिसून आली. त्याचा परिणामही अंतिम निकालावर होण्याची शक्यता आहे.
राजकीय समीकरणं आणि मतदाना दिवशीची परिस्थिती पाहता त्या मतदारसंघात उज्ज्वल निकम हे आघाडीवर राहू शकतात असं बोललं जात असलं तरी मुस्लिमांची एक गट्टा मतं, परप्रांतीय मतदारांची मतं काँग्रेसकडे वळाल्यानं वर्षा गायकवाड यांचंही पारडं जड झालंय. पण तरीही महायुतीच्या संघटनात्मक ताकदीचा अंदाज घेतल्यानंतर निकम हेच तिथं बाजी मारू शकतात असं बोललं जातंय. दुसरा आहे दक्षिण मध्य मुंबई. या मतदारसंघात शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत झाली. तिथे यंदा 48.26% इतक्या कमी मतदानाची नोंद झाली. यावेळी शिवसेनेचे दोन गट आमनेसामने आल्यानं चुरस वाढलेली पाहायला मिळाली. तिथलं राजकीय बलाबल हे समसमान आहे, पण मराठी बहुल आणि एका बाजूला अल्पसंख्याक परप्रांतीय लोकसंख्या लक्षणे असल्यानं मतदाना दिवशी तो फॅक्टर गेम चेंजर ठरला असं बोललं जात आहे. धारावीमधील कष्टकरी आणि अणुशक्तीनगरमधील अल्पसंख्याक मतदार हे ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांच्या बाजूने उभे राहिले. मात्र अनिल देसाई यांना याआधी लोकसभा निवडणूक लढवण्याचा नसलेला अनुभव अवघडपणे दिसून आला. ती बाब त्यांच्या विरोधात जाऊ शकते असं म्हटलं जातंय. तर राहुल शेवाळे यांच्यासाठी शिंदे गटाच्या मराठी मतदारांसोबत राज ठाकरेंच्या मनसैनिकांनीही जोरदार सहकार्य केलं. भाजपची मदत मिळालीच. मतदानानंतरची राजकीय परिस्थिती पाहता तिथे राहुल शेवाळे यांच्याकडे किंचित आघाडी आहे. मात्र अनिल देसाई यांनी 4 जूनला सर्वांना धक्का दिला तर नवल वाटायला नको. त्यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात हाय प्रोफाईल मतदारसंघ अशी त्याची ओळख आहे. राज्य आणि केंद्र सरकारची बहुतांश कार्यालये, मोठमोठ्या कंपन्यांची मुख्यालये त्या भागात असल्यानं त्या मतदारसंघांवर सर्व पक्षांचा डोळा होता. लालबाग परळ यांसारख्या गरीब कष्टकऱ्यांचं वास्तव्यही त्या मतदारसंघात आहे. तिथं ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यात लढत झाली. यंदा तिथं 44.63% इतक्या कमी मतदानाची नोंद झाली असून दोन्ही उमेदवारांसाठी अटीतटीचा प्रसंग आहे. पक्षीय बलाबल समसमान असल्यानं तिथल्या मराठी आणि अल्पसंख्याक मतदारांचा कल निर्णायक ठरणार आहे. सध्या तिथं अरविंद सावंत हेच स्ट्रॉंग उमेदवार असून त्यांचं पारडं जड आहे. मात्र यामिनी जाधव यांना काही प्रमाणात मराठी मतदारांना आपल्याकडे वळवण्यात यश आलंय. त्यामुळे लढत चुरशीची झाली. सध्या तरी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांचेही जिंकण्याचे चान्सेस 50-50% आहेत. मात्र इतर पक्षापेक्षा ठाकरे गट तिथं ऐनवेळी मुसंडी मारू शकतो असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. तिथं भाजपचे पियुष गोयल आणि काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात लढत झाली. तिथं यंदा 44.63% इतक्या मतदानाची नोंद झाली. ही आकडेवारी मागच्या वेळेपेक्षा तुलनेनं कमी आहे. त्याचा फटका कोणाला बसणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान हा मतदारसंघ भाजपाचा मुंबईतील बालेकिल्ला समजला जातो, कारण तिथली सामाजिक आणि भाषिक समीकरणं ही भाजपाला अनुकूल अशी आहेत. येथील 6 पैकी 4 आमदार हे भाजपाचे आणि 1 आमदार शिवसेना शिंदे गटाचा आहे. तर या मतदारसंघात काँग्रेसचा 1 आमदार आहे. या मतदारसंघात भाजपाने पियुष गोयल यांना उमेदवारी दिल्यानंतर महाविकास आघाडीकडून बरेच दिवस उमेदवाराची चाचपणी सुरू होती. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला होता.
मात्र येथे काँग्रेसला उमेदवार सापडत नव्हता. अखेरीस फार प्रसिद्ध नसलेल्या भूषण पाटील यांना काँग्रेसने इथून उमेदवारी दिली. त्यामुळे तिथली लढत एकतर्फी होणार असं म्हटलं जात होतं आणि मतदाना दिवशी त्याचा प्रत्यय आलेला दिसला. दरम्यान सोशल मीडियापासून सभा, गाठीभेटी या सर्वच पातळीवर भाजपच्या पियुष गोयल यांनी आघाडी घेतलेली पाहायला मिळाली. त्यामुळं ते प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील अशी शक्यता वर्तवली जाते. पुढे पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. त्या मतदारसंघामध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे गटामध्ये लढत होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं येथून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिली होती. तर महायुतीमध्ये मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेवरून बराच खल झाल्यानंतर ठाकरे गटातून शिंदे गटात आलेल्या रवींद्र वायकर यांना येथून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र रवींद्र वायकर हे केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायांमुळे वादग्रस्त ठरले होते. तर अमोल कीर्तीकर यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. त्यामुळे या दोघांपैकी एकाची निवड करताना मतदारांचा कस लागला. काल तिथं 49.79% इतक्या मतदानाची नोंद झाली. मुंबई उत्तर पश्चिममध्ये पक्ष बलाबल हे महायुतीच्या पारड्यात झुकणार असलं तरी अमोल कीर्तीकर यांच्याबद्दल तिथं पॉझिटिव्ह वातावरण दिसलं. त्यांनी प्रचारात घेतलेली आघाडी तिथं कामी आली. तिथं ठाकरे गट आणि भाजपा दोघेही तुल्यबळ आहेत, त्यामुळे तिथं भाजपाचा मतदार निर्णायक भूमिका बजावताना दिसून आला. सध्या तरी तिथं ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे आघाडीवर असल्याची चर्चा आहे. मात्र रवींद्र वायकर हे ऐनवेळी चित्र बदलवू शकतात असा दावाही महायुतीकडून केला जातोय. आता सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर पूर्व मुंबई उर्फ ईशान्य मुंबई. या मतदारसंघात भाजपा विरुद्ध ठाकरे गट अशी लढत झाली. तिथं भाजपाने मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली होती, तर ठाकरे गटानं संजय दीना पाटील यांना रिंगणात उतरवलं होतं. तिथं काल 48.67% इतक्या लोकांनी मतदानाला हजेरी लावली. या मतदारसंघातील पक्ष बलाबल पाहायचं झाल्यास तिथं भाजपाचे 3 आमदार आहेत तर ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत. त्याशिवाय मानखुर्द शिवाजीनगर भागात समाजवादी पक्षाचा एक आमदार आहे. या मतदारसंघात मराठी, गुजराती आणि मुस्लिम अशी मिश्र लोकवस्ती आहे. त्याचं प्रतिबिंब मतदानामध्ये उमटलं. मराठी विरुद्ध गुजराती, हिंदू विरुद्ध मुस्लिम या वादाचे पडसाद मतदाना दिवशी इथं दिसून आले. त्या मतदारसंघात मिहीर कोटेचा यांच्या बाजूने झुकलेलं पारडं आपल्या बाजूने वळवण्यात संजय दीना पाटील यांना काही प्रमाणात यश आल्याचं चित्र आहे. मराठी आणि मुस्लिम मतांचं समीकरण जुळल्यास ईशान्य मुंबईत धक्कादायक निकाल लागू शकतो. आता संजय दीना पाटील यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. पण संजय राऊत म्हणतायत तसं का जर खरोखर काल मतदान प्रक्रियेदरम्यान काही अनुचित प्रकार घडले असतील तर आता त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसणार की मग महाविकास आघाडीच्या उमेदवाराला? मुंबई कोण राखतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.